नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण एका विशेष मुद्द्याला हात घालणार आहोत आणि काँग्रेसचे कार्यकर्ते खचून जाणार नाहीत याच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. याचं कारण असं आहे की या देशामध्ये नंबर 2चा पक्ष आता काँग्रेस आहे, भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टी. आणि या पक्षाने एकेकाळी 1984च्या कालावधीमध्ये राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधी यांचे पिताश्री आणि इंदिरा गांधी यांचे चिरंजीव या एका चांगल्या नेत्याने खरं म्हणलं तर तो नेतृत्व जे आहे ते नेतृत्व आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. 1984ला राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या निवडणुकामध्ये 415 जागा जिंकल्या होत्या. 542 पैकी 415 हायेस्ट क्वालिटीचे लोकसभेचे खासदार निवडून आणण्याचं काम या देशामध्ये फक्त काँग्रेसनं केलेलं आहे. आणि 1984ला या भाजपचे फक्त 2 सीट होते, 2 भाजपाचे खासदार 2. भाजपाचा जन्म झाला 1980ला आणि 4 वर्षामध्ये 2 खासदार आणण्याचं काम त्यांनी केलं. हे आपल्याला का सांगायचं आहे तर भाजपाचे 1984ला 2 आणि 2019ला 302. कसा आहे फरक? काय केलं असावं यासाठी यांनी?
तर यांनी घराघरात पोहोचण्याचं काम केलं. मग ते RSSच्या माध्यमातून असो किंवा स्वतःच्या माध्यमातून असो, अगर विविध माध्यमातून असो, फोडा झोडा राज्य करा, हाणामारी करा, दंगली करा, राम जन्मभूमीचा मुद्दा घ्या. त्यांनी रामाच्या नावावर रथयात्रा काढली होती. देशामध्ये त्यांनी रथयात्रा काढली होती लाल कृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली. आणि ज्या वेळेस त्यांनी रथयात्रा काढली त्यावेळेस त्यांचे सीट 224 पैकी 224 पैकी माझ्या अंदाजाप्रमाणे 182 काहीतरी असा आकडा आहे. तर 242, 224 पैकी 182, 80 असा काहीतरी आकडा आहे. हे याचं कारण असं आहे की एवढी ताकद त्यांची कशी काय वाढली? 1989च्या निवडणुकामध्ये त्यांच्या 182, 81 काहीतरी अशा जागा आहेत. तर एवढी ताकद त्यांनी वाढवली गेली. म्हणजे 1980ला स्थापन झालेला पक्ष 189 म्हणजे 1989मध्ये जवळजवळ 200चा आकडा पार करणार खासदारकीचे उमेदवार त्यांनी निवडून आणले. म्हणजे त्यांची वाढ होत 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 2019ला 302 आणि 2024ला तर त्यांनी काँग्रेसची बरोबरी करण्याचा संकल्प मनात घेतला आणि इस बार 400 के पार असा त्यांनी नारा दिला. म्हणजे काँग्रेसची बरोबरी करण्याचा त्यांचा संकल्प होता. त्यांच्या जिद्दीची दाद, त्यांच्या जिद्दीला दाद दिली पाहिजे. कसल्याही प्रकारामध्ये हे राजकारण आहे. त्यांनी असंच केलं, त्यांनी तसंच केलं म्हणून त्यांनी पुढे गेले, त्यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, या सगळ्या गोष्टी हे तुमचे कोणी हात धरलेत काय? तुम्ही करा ना, अशाच पद्धतीनं करा. मशीन घोटाळा झाला, ही घोटाळा झाला, ती घोटाळा द्या, द्या राजीनामे सगळेचे सगळे.
आणि मशीनवर बहिष्कार टाका. जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जात नाहीत तोपर्यंत या देशामध्ये लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका घेऊ नका आणि जरी घेतल्या तर आम्ही निवडणुका लढणार नाहीत, अशा पद्धतीचं आवाहन करा. कारण लोकशाहीची हत्या याच देशामध्ये होते. आता मला सांगायचा मुद्दा जो आहे, 1984ला भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीच्या जागा 415 निवडून आणल्या होत्या. किती ताकद मोठी असेल. इंदिरा गांधीच्या हत्येनंतर लोकांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली, लाट निर्माण झाली आणि 1984ला इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर 415 जागा काँग्रेसला मिळाल्या. आता ही काँग्रेसची ताकद तशीच आहे, पण रडीचा डाव करून भाजपा सत्तेमध्ये वेगवेगळ्या मार्गाने येत आहे. ते जर हाणून पाडायचं असेल तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खचून जाता कामा नये. याचं कारण असं आहे, ज्या वेळेस पन्हाळगडाला शिवछत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडाला वेढा टाकून अडवण्याचं काम केलं आणि फार विशेष कल्पना डोक्यात आणून शिवछत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडातून बाहेर पडावं लागलं. सोबत जी 400-500 लोक होते त्याच्यापैकी 300-350 लोक बाजी प्रभूंनी आपल्या ताब्यात घेतले आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांना घोडखिंडीमध्ये बाजी प्रभू म्हणाले, राज तुम्ही विशाळगड गाठा, तुम्ही जगणं खूप गरजेचं आहे. लाख मरावे पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे, हे बाजीप्रभूने बोललेलं आहे. तुम्ही जोपर्यंत विशाळगडावर जात नाहीत, तिथून 3 तोफेचे आवाज काढत नाहीत आणि ते तोफेचे आवाज माझ्या कानावर पडत नाहीत, तोपर्यंत आपल्या पाठीशी असणारा एकही विरोधक मी या घोडखिंडीच्या पुढे येऊ देणार नाही. मेलो तर 72, पण राजा जिवंत राहिला पाहिजे. राज, तुम्ही विशाळगड गाठा. शिवराय म्हणाले, बाजी, काळजी घ्या, काळजी घ्या बाजी. नाही राज, असे हजार बाजी मेले तर 72 राज, लाखाचा पोशिंदा जिवंत असणं गरजेचं आहे राज. विशाळगड गाठा. आणि आपल्या पाठीशी असणारी 40,000 लोकांची फौज राजाला विशाळगडाकडे पाठवलं आणि बाजी प्रभूने अंगावर छिन्न विछिन्न शरीर झालं, रक्त भंबाळ झालं, कित्येक वार झाले, पण एकाही दुश्मनाला घोडखिंडीच्या पुढं एक इंचही जाऊ दिलं नाही. 40,000 फौज अवघ्या 350 मावळ्यांनी रोखून ठेवण्याचं काम केलं. शिवरायांसोबत 100-150च मावळे पाठवले आणि बाकीच्या मावळ्यांना नियोजनबद्ध त्या खिंडीमध्ये वेगवेगळ्या पॉइंटवर बसवलं आणि 40,000 विरोधकांना रोखण्याचं काम बाजीप्रभूंनी केलं. हे मावळ्यांची ताकद आहे, एक निष्ठेची ताकद आहे. राजांना सुखरूप वाचवलं आणि त्याच राज्यानं भावी काळामध्ये रयतेचं राज्य निर्माण केलं. अगदी त्याच पद्धतीनं आज असणारे एकनिष्ठ, संकटात काँग्रेसला टिकवून ठेवणारे कार्यकर्ते, काँग्रेस जिवंत ठेवणारे प्रामाणिक कार्यकर्ते, या सर्वच कार्यकर्त्याला सलाम आहे. त्यांना क्रांतिकारी शुभेच्छा आहे. सत्ता नसताना 15 वर्ष सत्तेच्या बाजूला राहणारा कार्यकर्ता, हेच कार्यकर्ता काँग्रेसवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून जिल्ह्या जिल्ह्यातल्या जिल्हा अध्यक्षांनी खचून जाऊ नये. घराघरापर्यंत कार्यकर्ता पोचवा, स्वतः विलीन व्हा, काँग्रेसचं संघटन मजबूत करा, दिलेले शब्द पूर्ण करा, कार्यकर्त्यांचा विश्वास निर्माण करा.
जिल्हा परिषदेचा, पंचायत समित्या, नगरपालिका, विधानसभा, लोकसभा, विविध सोसायट्या या सर्व आपल्या ताब्यात आणण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांच्या पाठीवर शबासकीची थाप द्या. महिन्यातून एखादी बैठक घ्या, 2-4 महिन्यातून कार्यकर्ता मेळावा घ्या, कार्यकर्त्यांचे मत जाणून घ्या. काँग्रेस मजबूत करण्यासाठी आणि काँग्रेस सत्तेत येण्यासाठी काय करावे लागेल हे प्रश्न विचारा कार्यकर्त्याला. कार्यकर्ता गल्लीबोळामध्ये फिरत असतो, त्याला सर्व मतदाराची जाणीव असते. फक्त कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप द्या, कार्यकर्त्याला ताकद द्या, विविध मेळावे घ्या, कॉर्नर बैठका घ्या, छोटे मोठे कार्यकर्त्याचे शिबिर घ्या, कार्यकर्ता घराघरापर्यंत पोहोचवण्याची एक सिस्टीम निर्माण करा. तरुण कार्यकर्त्याची सिस्टीम निर्माण करा, स्त्रियांची सिस्टीम निर्माण करा, मीडियम कार्यकर्त्याची सिस्टीम निर्माण करा, वयोवृद्ध असणाऱ्या कार्यकर्त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांचा अनुभव घ्या आणि कार्यकर्ता ईर्ष्येने पेटला पाहिजे. त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक ईर्ष्या निर्माण करा, ऊर्जा निर्माण करा आणि कार्यकर्त्यांचा विचार, काँग्रेसचा विचार सर्व तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचे काम सर्वांनी मिळून करणं गरजेचं आहे. जिल्हा अध्यक्षांनी फक्त झेंडा वंदनाला यायचं नसतं, कोई छोटासा कार्यक्रम घेऊन निघून जायचं नसतं. जिल्हा अध्यक्षाने एखादा छोटासा कार्यक्रम जरी घेतला तरी आपल्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये एक अर्धा तासाची, तासाची एखादी बैठक घ्यावी, 2 तासाची बैठक घ्यावी, कार्यकर्त्याचे मत जाणून घ्यावे, काँग्रेस मजबूत करण्यासाठी काय करावं, ज्यांनी ज्यांनी पद घेतलेत काँग्रेसचे त्या कार्यकर्त्यांनी काय केलंय त्याचा आढावा घ्या, तालुका अध्यक्ष काय करताय, त्याला काय अडचणी आहेत या सगळ्या जाणून घ्या, सुख दुःख जाणून घ्या, त्या कार्यकर्त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप द्या, तर आणि तरच काँग्रेस सत्तेमध्ये येणार आहे. विधानसभेमध्ये, तुळजापूर विधानसभेमध्ये फार मोठी चूक झालेली आहे. कार्यकर्ते प्रचाराच्या अलिप्त राहिले, प्रचारापासून कार्यकर्ते वंचित राहिले, काँग्रेसचे कार्यकर्ते बाजूला राहिले आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यामध्ये तुम्ही प्रचार यंत्रणा दिली, त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या हातात प्रचार यंत्रणा का दिली नाही असं तुम्ही विचारलं नाही. शरदचंद्रजी पवारच्या राष्ट्रवादीना ओमराजे निंबाळकर खासदार यांच्या कार्यकर्त्याने आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित जर काम केलं असतं आणि सर्वांना प्रचार यंत्रणा जर चांगली मिळाली असती, 36,000 तुम्ही पडलात. भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचे उमेदवार हे जर सर्वच कार्यकर्ते एकनिष्ठेनं जर काम केलं असतं, तुम्ही जर तशी प्रचार यंत्रणा दिली असती, 36,000 ओलांडून किमान 5 ते 10 हजार मताने तुम्ही निवडून आला असतात. 40 ते 45, 42, 35, 30, 36 हजार मताची आघाडी घेऊन भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचे धीरज पाटील निवडून आले असते, राणा जगजीत सिंह पाटील निवडून आले नसते. आता म्हणायलेत कार्यकर्ते, देवानंद रोचकरीची सायकल पळवली, राणा जगदीश सिंह पाटील यांनी त्यांना आर्थिक सहकार्य पुरवलं, विविध कार्यकर्त्याला यंत्रणा मिळवली. मधुकरराव चव्हाण यांनी गुप्त बसून वेगळी खेळी केली. त्यांचे तर कार्यकर्ते उघड म्हणायले, आम्ही प्रचार केला नाही कारण आमची हकालपट्टी धीरज पाटलाने केली आणि आम्हीच त्यांचा प्रचार करणे किती पत योग्य आहे असे प्रश्नाचे उत्तर द्यायले आणि म्हणून आम्ही ग्रामपंचायता विरोधात घालवल्या असेही म्हणायले. या कार्यकर्त्याला विश्वासात घेता आलं नाही यासाठी आत्मपरीक्षण करा. 72 गावातला कार्यकर्ता कामाला लागला नाही ह्याच्यासाठी आत्मपरीक्षण करा. तुळजापूरच्या विविध गावातले जुने कार्यकर्ते कामाला लागले नाहीत याच्यासाठी विचार करा. ही एका मतदारसंघाचा विषय नाही, हा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यासाठी ही व्हिडिओ आहे. गावागावामध्ये एकमेकाचे पाय अडवण्याचं, ओढण्याचं काम काँग्रेसच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यामधून झालेलं आहे. EVM मशीनचा तर प्रॉब्लेम आहेच 100%, मारकडवाडीमधून हा संदेश पूर्ण देशाने घेतलेला आहे. धुळ्यामध्ये एका उमेदवाराला 0 मतदान पडतं एका गावातून. नाशिकमध्ये वंचित आघाडीच्या एका कार्यकर्त्याला त्यांच्या भागामध्ये 350-600 मतदान असताना 4 मतदान पडत आहे. उत्तर सोलापूरमध्ये इंगळे नावाचे मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भागामध्ये 600 मतदान असताना त्यांना 9 मतदान पडत आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आव्हाड साहेबांच्या माध्यमातून या मशीनच्या विरोधामध्ये आंदोलन छेडलं जात आहे. अशा विविध प्रक्रिया आता समोर येत आहेत. ईव्हीएम मशीनचे सर्व प्रकरण, झालेला भ्रष्टाचार जनतेच्या समोर येत आहे. मला सांगायचं एवढं की कार्यकर्ता काँग्रेसचा एकनिष्ठ आहे. जीव गेला तर 72, पण काँग्रेसचा कार्यकर्ता लढणार आणि भाजपाची सत्ता पाडणार. हा मुद्दा आता प्रत्येक कार्यकर्त्याने लक्षात घेऊन भाजपच्या विरोधात लढायचा असेल तर आज संकल्प करा. राजीव गांधींच्या काळामध्ये 415 आलेत. आता त्यांचे चिरंजीव असणारे राहुल गांधी यांच्या काळामध्ये आपण किमान भाजपाच्या 2019ला आलेल्या 302 जागा त्याच्या पुढे जाऊन किमान 315 तरी आणू. राजीव गांधींनी 415 आणल्या होत्या, 100 कमी समजू, पण आज संकल्प करा की भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीच्या 2029च्या लोकसभा निवडणुकामध्ये 315 जागा खासदारकीच्या आणणार असा आज संकल्प करा. 100% भाजपा हादरून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच अनुषंगाने गावागावात कार्यकर्ता पोचवा. RSS न 90,000 कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये लोकसभेसाठी महायुतीची सत्ता आणण्यासाठी पेरले होते, आपले कोणी हात धरलेले नाहीत. त्यांनी 90,000 पेरले, आपण 1 लाख पेरा आणि 100% भाजपाला हरवण्यासाठी काम करा, तन मन धनानं काम करा आणि जिल्हाध्यक्षाने विचार करा, आपल्याने काम होत नसले तर पदाचा राजीनामा द्या. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी पक्षाला अडचणीत आणू नका, कार्यकर्त्यांना दळभद्री बनवू नका, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःचा स्वार्थ करू नका. कार्यकर्ता जिवंत असेल तरच नेता जिवंत राहतो, कार्यकर्ता जिवंत राहिला तरच पक्ष जिवंत राहतो, कार्यकर्ता पाठीशी असेल तरच जिल्हाध्यक्ष शोभतो, कार्यकर्ता सक्षम असेल तर जिल्ह्याचा अध्यक्ष खासदार होतो, आमदार होतो आणि कुठल्याही सोसायटीमध्ये निवडून येतो. एवढी ताकद त्या कार्यकर्त्यांच्या मतामध्ये आहे. म्हणून कार्यकर्त्याला सांभाळण्याचं काम, कार्यकर्ता संघटन करायचं काम, पक्ष मजबूत करायचं काम करावं. खचून जाऊ नका. शूरवीर मर्द काँग्रेसच्या तरण्या बांड कार्यकर्त्यांनी याचा विचार करावा. विशेष म्हणलं तर प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षाने विचार करावा, प्रदेशाध्यक्षानं विचार करावा. प्रदेशाध्यक्षानं महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातले कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष काय करतात याचा आढावा घ्यावा आणि जी निष्क्रिय जिल्ह्याचा अध्यक्ष आहे त्याला काढून टाका, दुसरा जिल्हाध्यक्ष निवडा. एकाच घरामध्ये 20-20 वर्षे जिल्ह्याचा अध्यक्षपद ठेवू नका, बदल करा आणि काँग्रेस देशाच्या केंद्राच्या सत्तेमध्ये आणा. एवढीच आता काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि कार्यकर्त्या हो, खचून जाऊ नका, तुमच्यासोबत मी आहे, माझ्यासारखे हजार आहेत, हजारासोबत लाखो आहेत. काँग्रेस जिवंत ठेवा तरच भारताची लोकशाही जिवंत राहील, नाहीतर भारताची लोकशाही धोक्यात येत आहे, लोकशाहीची हत्या होत आहे. आणि म्हणून या देशाला तारायचं असेल तर काँग्रेसशिवाय गत्यंतर नाही. म्हणून काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्याला क्रांतिकारी शुभेच्छा. पुन्हा जोमानं तयार व्हा आणि काँग्रेस सत्तेत आणा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. मी Prabhakar Londhe, Khadtar Prawas YouTube channel संपादक या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज माझा एक मतदार म्हणून काँग्रेसच्या विषयी प्रेमभाव बाहेर निघाला, म्हणूनच काँग्रेस टिकली तर देश टिकेल, अन्यथा देश एक दिवस विकला जाईल. आणि विकणाऱ्या महायुतीला अडवण्यासाठी इंडिया आघाडी मजबूत करा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.